मला वडेट्टीवार साहेबांशी बोलायचं होतं. अ, साहेब नमस्कार, मी जाफराबाद तालुक्यातून शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष बोलतोय, जालना जिल्हा. साहेब, माझ्या तालुक्यामध्ये प्रचंड गारपीट झाली साहेब. मी आता राजेश टोपे यांच्याशी पण बोललोय. अ, साहेब साहेब कांदा असेल, आंबा असेल, द्राक्ष द्राक्ष, आंबा, का कांदा, त्याच्यानंतर अ, हरभरा, तूर, गहू सर्व भुईसपाट झालं. एक फुटापर्यंत थर होता साहेब. हो. अ, भाई राजे, प्लीज प्लीज साहेब, आपल्याकडून खूप अपेक्षा आहे साहेब, महाराष्ट्राला अपेक्षा आहे आम्हाला, असे आमच्याकडं आम्हाला न्याय द्यावा साहेब. अत्यंत दुरावस्था झालेली आहे शेतकऱ्याची माझ्या तालुक्यातल्या. अ, हे जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी भागामध्ये झालं, टेंभुर्णी सर्कलमध्ये विशेष करून झालंय. जाफराबाद तालुका, जिल्हा जालना. लगेच लगेच टाकतो साहेब, पण उद्या आपण विधानसभेमध्ये आम्हाला न्याय द्यावा साहेब. Yes yes sir, thank you sir, thank you.